नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहे दत्ता उदमल्ले यांच्या शेतामध्ये. त्यांनी आपल्या तंत्रावर कांदा लागवड केलेली आहे. म्हणजे गेल्या वर्षी, म्हणजे गेल्या सीझनला त्यांनी आपले 2 एकर आपल्या तंत्रावर काढले, 2 एकर मक्का काढले त्यांनी. आणि त्या मक्केचं त्यांना किती उत्पन्न आलं ते पहिलं ऐकूया. त्याच्यानंतर त्यांनी कांद्यासाठी त्यांनी आपला प्रयोग करताय. तर त्यांच्या त्या म्हणजे हे तंत्रज्ञान वापरून ते किती समाधान ते आपल्याला दिसून येईल. तर नमस्कार दत्ता भाऊ,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा,
माझं नाव दत्ता उदमल्ले, मी राहणार मुद्देश वाडगाव.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 9764016565.
तुम्ही हा जो तुमचा कांदा दिसतोय, मला वाटतं आत्ताच लागवड झाली. किती दिवस झाले लागवड?
8-10 दिवस झाले, 10 एक दिवस.
बरं. मला हे विचारायचं तुम्हाला का हे तुम्ही कांदा लावलाय, याच्या अगोदर कोणतं पीक घेतलं का तुम्ही?
हा, मक्का घेतली होती.
बरं.
मग
मक्काला तुम्ही पूर्ण तंतोतंत औषधे वापरलीत वराचे?
हा, तंतोतंत वरदचं प्रोडक्ट.
बरं. तर मग तंतोतंत जर वापरले तर तुम्हाला किती उत्पन्न आलं?
माझी इथं एकर भर होती आणि पलीकडं दुसऱ्या शेतात अजून बाजूला हे 2 एकर होती.
हां हां.
टोटल 3 एकर होती.
बरं बरं
3 एकर मला एकरी कमीत कमी 40च्या आसपास आवरेज दिला, 40-45.
बरं. म्हणजे दादांनी गेल्या सीझनला मक्का केली, 3 एकर होती ना तुमची?
हा, 3 एकर.
3 एकर मक्का केली. 3 एकरला त्यांनी जवळपास पूर्ण तंत्र वापरलं. पूर्ण तंत्रामध्ये त्यांनी हायपॉवर शक्तिगोल्ड, पुन्हा आपले म्हणजे सुरुवातीपासून जे काही जेवढे प्रॉडक्ट असेल, जसं नियोजन दिलं असेल त्यांनी पूर्ण केलं. आणि एकरी त्यांना 40 क्विंटल ॲव्हरेज आलं. म्हणजे किती?
हां, एकरी 40-45.
म्हणजे आज शेतकऱ्याच्या तोंडून आपण ऐकतो ते 40 ते 45 पर्यंत एकरी त्यांना ॲव्हरेज आलं आहे. आणि ॲक्च्युली जवळपास म्हणजे 3 एकरमध्ये त्यांनी 4 म्हणजे 130 क्विंटल त्यांनी मका काढली, 31 ते 35 क्विंटल मका काढली.
हां,
आणि त्यांनी ठरवलं का आपण हा कांद्यासाठी प्रयोग करतोय. तर मला सांगा, हा कांदा लागवड होऊन किती दिवस झाले?
8 ते 10 दिवस झाले.
बरं. तुमचं मशागत झाल्यानंतर तुम्ही याच्यासाठी काही वापरले का?
मशागत झाल्यानंतर लावत त्यावेळेसच आपण 10-26-26 आणि शक्तिगोड हाय पॉवरचं मिक्स करून वापरलं.
म्हणजे दादांनी ज्यावेळेस कांदा लावतोय आपण, खरं तर दादांनी पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी विमिक जेल आणि विकार्बोची बीज प्रक्रिया केली.
हां,
कांद्यासाठी बीज प्रक्रिया का, तर हे महत्त्वाचं आहे. तर ते दादाच्या तोंडून ऐकूया. तुम्हाला कांद्याची बीज प्रक्रिया का करूशी वाटली?
नाही, आपण तर पारंपरिक पद्धतीने आपण करीत होतो, पण बीज प्रक्रिया त्याचं आपलं रोपं वगैरे व्यवस्थित होतं बा त्याचं असं लागवड.
हां, म्हणजे दादाचं म्हणणं आहे, जर कांद्याला बीज प्रक्रिया केली, बीज प्रक्रिया म्हणजे लावतवेळेस तुम्ही करू शकता, रोप टाकता वेळेस करू शकता आणि किमान रोप उपटल्यानंतर पण करू शकता. ती म्हणजे कशी का ज्यावेळेस आपण रोप लावायला द्यायचं त्यावेळेस आपण कशामध्ये तरी औषध ह्युमिक जेल आणि कार्बोफिफ्ट घालून त्याच्यामध्ये बुडून मुळ्या जर लावायला दिल्या तर मूळ ही ताबडतोब सेट होते. सेट झाल्यानंतर चांगल्या प्रकारे उगून होते आणि कांद्याला ॲव्हरेज चांगल्या प्रकारे येतं. तर तुम्ही ज्या डोसमध्ये घेतलं समजा, तर तुम्हाला हाय पॉवर शक्तिगोड घेतलं, याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
हाय पॉवर शक्ती रिझल्ट एकदम भारी म्हणजे रिझल्ट आलेला आहे नंबर वन, काही विषय
हां हां, म्हणजे दादा म्हणताय का रिझल्ट जबरदस्त आहे आणि त्यांनी जवळपास मक्केला सुरुवातीपासून केल्यामुळं त्यांना 40-45 क्विंटलचा ॲव्हरेज मिळालं आहे.
जबरदस्त.
तर मला सांगा दादा, तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता का हे प्रॉडक्ट वापरायला पाहिजे का कसं आहे तंत्रज्ञान?
तंत्रज्ञान वरच एकदम चांगलं आहे. जुने आपण ते ज्या कंपन्याचं घेतो औषध वगैरे, ते कंपन्या काय लोकल कंपन्या बऱ्याचशा, पण हे वरच तुम्ही वापरून बघा. एकदा थोडं वापरा, एकरभरसाठी वापरा, रिझल्ट 100% भेटा. नंतर बाकी क्षेत्राला वापरा.
म्हणजे दादाचं म्हणणं आहे तुम्ही एक तर 10 गुंठ्यापासून सुरुवात करा, अनुभव घ्या, रिझल्ट घ्या, त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण क्षेत्रासाठी वापरा.
हां, कमीत कमी वाढवा.
कारण रिझल्ट घेतल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. 10 गुंठ्याला तुम्हाला चांगला रिझल्ट आला, ॲव्हरेज आलं तर तुम्ही ते पुढे जाऊन पूर्ण क्षेत्रासाठी करू शकता.
हां, पुढं जाऊन क्षेत्र वापरू शकता.
तर आता दादांनी कांदा लावलेला आहे एकदम जबरदस्त आहे आणि ते सुरुवातीपासून ह्या तंत्रज्ञान वापरताय. तर त्यांचं जवळपास किती एकर कांदा आहे तुमचा?
आता माझा इथे 1 एकर आहे आणि तिथं पलीकडं दुसरं क्षेत्र आहे, तिथं 2 एकर आपल्याला लागवड करायची आहे.
म्हणजे तर दादाच्या मकाच्या शेतामध्ये तुम्ही कांदा लावताय, म्हणजे दादाची पूर्ण मक्का होती तर त्याच्यामध्येच पूर्ण कांदा लावताय.
हां हां, मक्काच्या शेतामध्ये कांदा. पूर्ण कांदा लावतो.
तर खरंच दादांनी वरचं तंत्रज्ञान वापरलं आहे आणि तुम्हाला म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना पण ते सांगू इच्छितं का त्यांनी वापरायला पाहिजे आणि बऱ्यापैकी रिझल्ट म्हणजे चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे. तर खरंच दादा तुम्ही वेळ दिलात आणि तुम्ही जो कांदा लावला आहे तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न यावं, पूर्ण सुरुवातीपासून तुम्ही तंत्र वापरताय, याच्याकरता तुम्हाला वरदकडनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.